श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. पैसा, नवी गाडी, नोकरी, फ्लॅट. महाशिवरात्रीला लक्ष्मीनारायणसह 8 शुभ योग. या 3 राशींना मिळणार पैसाच पैसा. महाशिवरात्री 15 फेब्रुवारी रोजी आहे आणि या दिवशी भगवान शिवांची पूजा विधिपूर्वक केली जाईल. ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालीच्या दृष्टीनेही हा दिवस विशेष असेल. खरं तर महाशिवरात्रीला कुंभ राशीत बुधादित्य, शुक्रादित्य आणि लक्ष्मीनारायण राजयोग तयार होईल. याच्या व्यतिरिक्त या दिवशी कुंभ राशीत चतुर्ग्रही योग देखील तयार असेल. त्यानंतर सर्वार्थसिद्धी, प्रीती, ध्रुव आणि व्यतिपात योग असतील. महाशिवरात्रीला होणारा हा दुर्मिळ संयोग 4 राशींना लाभदायक ठरू शकतो. पहिली रास आहे मिथुन. मिथुन राशीसाठी हे संयोजन आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असल्याचे दिसून येते. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. तुम्हाला पैसे कमविण्याच्या असंख्य संधी मिळतील. खर्च वाढण्याची शक्यता आहे, परंतु उत्पन्न संतुलन राखण्यासाठी पुरेसे समाधानकारक असेल. या काळात व्यावसायिकांना लक्षणीय फायदे दिसू शकतात. नफा अपेक्षेपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. यानंतरची रास आहे वृश्चिक. या शुभ संयोगामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना आर्थिक बळकटी मिळेल. त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. नोकरी करणाऱ्यांना पगारात वाढ होईल. व्यावसायिकांना मोठा नफा मिळेल. कामाशी संबंधित सहल फायदेशीर ठरू शकते. तुम्ही घर, दुकान किंवा इतर मालमत्तेत गुंतवणूक करण्याचा विचार देखील करू शकता. पुढची रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांना अनुकूल आर्थिक परिणाम दिसतील. जुन्या गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. खर्च नियंत्रणात राहतील, ज्यामुळे आर्थिक स्थिरता येईल. कर्ज आणि कर्जाच्या समस्या सुटतील आणि मानसिक ताण कमी होईल. तुमचा बँक बॅलन्स सुधारेल आणि दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या या कामांना गती मिळेल. पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या जातकाच्या लग्नाच्या घरात 5 शुभ योग असतील. त्यानंतर त्यांच्या प्रभावामुळे अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. लपलेल्या किंवा अनपेक्षित स्रोतांमधून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित बाबींमध्येही लाभ होण्याचे संकेत आहेत.
तुम्ही बऱ्याच काळापासून जे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात ते साध्य करण्यात तुम्हाला यश मिळू शकेल. खर्च कमी झाल्यामुळे त्यांचा बँक बॅलन्स वाढेल. पालक आणि वडीलधाऱ्यांशी सुरू असलेले वाद मिटतील. प्रेमसंबंधात असलेल्यांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. कौटुंबिक ऐक्य टिकून राहील, ज्यामुळे विरोधकांचे मनोधैर्य मंदावेल. या व्यतिरिक्त परदेश दौरा शक्य आहे. दीर्घकालीन रखडलेले प्रकल्प पुढे जातील. तुमचे मन आनंदी असेल आणि तुम्ही तुमचे नातेसंबंध मजबूत करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या जोडीदारासोबत सहलीचे नियोजन यशस्वी होऊ शकते.